तर खूप खूप स्वागत आहे. तर आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघा काल जो ब्लाऊज कटिंग केले होते ते कसे स्टिच करायचे ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पूर्ण ब्लाऊजची स्टिचिंग दाखवणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या ठिकाणी आपण बघा साईड पार्ट आणि कटोरी जॉईंट करून घेत आहोत. जास्त आपण कटोरी खेचून वगैरे लावायची नाही आहेत. या पद्धतीने व्यवस्थित लावून घ्यायची आहे, सावकाश न खेचता. तर या ठिकाणी आपण डबल शिलाई मारून घ्यायची आहे. या ठिकाणी थोडंसं कापड बघा आपलं उरलेलं ते कट केलं. आता या पद्धतीने आपण टक्स घ्यायचे आहेत. बघा जो आपण शिलाई मार्जिनचा कपडा आहे त्याच्यावरती आपण हे व्यवस्थित एकावरती एक सारखं ठेवायचं. याच्याने आपला जो कटोरीचा टक्स आहे तो एकदम परफेक्ट असा मध्यभागी येतो, सेंटरमध्ये कुठे क्रॉस वगैरे होत नाही, तिरकस होत नाही. उभा टक्स आपल्याला घ्यायचा आहे 2.5 इंचाचा. आता या ठिकाणी बघा योगपट्टी लावण्याची एकदम सोपी पद्धत. ज्या नवीन ताई शिकत असेल त्यांना बघा रोल करून पट्टी लावता येत नाही योगपट्टी, या पद्धतीने डायरेक्ट ठेवून स्टिच करून घ्यायची आहे. कापड आजच्या साईडने घ्यायचा, वरून एक दाबटीप द्यायची म्हणजे फिनिशिंग व्यवस्थित येते. आता दुसऱ्या साईडसुद्धा बघा आपल्याला सेम त्याच पद्धतीने साईड पार्ट कटोरीला जॉईंट करून घ्यायचा आहे. भाग समोरासमोर ठेवायचे, म्हणजे आता हे कसं आपलं साधं कापड असतं तर एकसारखी होण्याची शक्यता असते दोन्ही पण पार्ट, त्याच्यामुळं स्टिच करताना जो आपण स्टिच केलेला पार्ट तो आपण समोर ठेवायचा, म्हणजे सारखे पार्ट तयार होणार नाहीत, याच्यावर सुलटं वगैरे काही समजत नाही. त्यामुळे या लहान लहान गोष्टी आपण लक्षात घ्यायच्या आहेत बघा. आता इथं सुद्धा बघा रुंदीला जेवढा आपला टक्स म्हणजे असेल ना तेवढा घ्यायचा आहे. उभा टक्स मी घेतलेला आहे 2.5 इंचाचा. एक्स्ट्राचा कापड आपण कट करून घेतला आहे. तुम्ही इथं बघू शकता कटोरीची फिनिशिंग. योगपट्टीला सरळ शिलाई मारून घ्यायची व्यवस्थित आणि एक दाबटीप देऊन घ्यायची आहे. आता तुम्हाला वाटतं याच ठिकाणी बघा साईडला इथे थोडंसं कापड कमी आलं आहे योगपट्टीचं, तर आपण त्या ठिकाणी जॉईंट दिला तरी चालेल. तिरकसमध्ये कट करून घेतलं आपण, कारण 2 इंच शिलाई मार्जिन ठेवलेलं आहे, कोणी कोणी 1.5 इंच पण ठेवतं, त्याच्यामुळे याच्यात काहीच प्रॉब्लेम येणार नाही बघा फिटिंगला, तुम्हाला पुढे समजेलच. आता या ठिकाणी आपण बघा जी बटन पट्टी असते ती तयार करून घेतली आहे. बटन पट्टी म्हणू शकता किंवा आय पट्टी.
व्यवस्थित एक सरळ शिलाई मारून घ्यायची. नंतर बघा डबल फोल्ड करायची आपल्याला. जी आपली शिलाई आहे ती कवर करून घ्यायची आपल्याला व्यवस्थित फिनिशिंगमध्ये. 1 इंचाची तयार एवढी आपण पट्टी रुंदीला ठेवायची आहे. ती कटिंग करताना 2 ते 2.5 इंचाची ठेवायची. आता दुसऱ्या साईडला पण बघा आपण ही पट्टी एक घेतलेली आहे 1.25 इंचाची. ज्या ठिकाणी आपली बघा एक पट्टी जॉईंट असते त्या ठिकाणी आपण टक्स घ्यायचा आहेत, म्हणजे या आजच्या साईडने एकदम परफेक्ट अशी बसते. आता याला आजच्या साईडने आपण एक शिलाई मारायची गरज नाही आहे, कारण तिथं आपण एकदम साईडचा जो कापड असतो ना तो लावलेला आहे, त्याच्यामध्ये धागे दोरे वगैरे काही निघत नाही. या पद्धतीने बघा आता व्यवस्थित एकावरती एक ठेवायचे आहेत बटन पट्टे आपल्याला, म्हणजे आपले गळे खालती वरती होणार नाही हुकपट्ट्या ज्या आहेत त्या. आता या ठिकाणी पाठीमागचा गळा आपण कट करून घेऊ. आता इथं बघा ब्लाऊजच्या मापावर अर्धा इंच आपण खालती आपण यासाठी सोडलेला आहेत आपण कमरपट्टी जॉईन करण्यासाठी एक्स्ट्रा. गळ्याचा आकार तुमच्या आवडीनुसार तुम्ही गोल चौकोनी घेऊ शकता. इथं टक्सचे बघा आपण निशाण आखून घेतलेले आहेत पाठीमागचे टक्स घेण्यासाठी. इथं कमरपट्टी तयार करणार आहेत, जी आपण गळ्याचं कापड उरलेलं आहेत ना त्यापासूनच, कारण साध्या ब्लाऊजमध्ये कापड खूप कमी असतं, काही काही ब्लाऊज तर 80 सेंटीमीटरला पण कमी असतात. या पद्धतीने बघा आपण गळ्याच्या खालतीच आपण टक्स घ्यायचे आहे, जास्त वरती घ्यायचे नाही आहेत, कारण ते बरोबर दिसत नाही मग. इथं बघा आपले टक्स पण देऊन झाले पाठीमागचे. आता कमरपट्टी जॉईन करून घेऊ. ब्लाऊज बघा सुईचा ठेवला आहे कमरपट्टी वरच्या साईडने. जे आपले टक्स आहे ते कुठले बी बघा दोन्ही असे एकमेकाच्या समोर ठेवायचे आहेत टोकं, एक तिकडं आणि एक इकडं असं नको. आता इथे बघा एक दाब टीप देऊन घेऊ आपण. आणि इथं सुद्धा कडेला आपण एक फोल्ड करून एक टीप देऊन घेऊ. एक्स्ट्राचं कापड जास्त जाड होऊ नये म्हणून कट करून घेऊ आपण.
आता या ठिकाणी आपण 5 नंबरची एक शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई थोडी मोठी करून, कारण इथं आपण नंतर आपले हात शिलाई येणार आहेत. दोन्ही पण पार्ट आपण बघा एकावरती एक व्यवस्थित ठेवून घ्यायचे आहे. डबल शिलाई मारून घ्यायची आहे. आता इथं शोल्डरवरती सुद्धा बघा आपली दोन पद्धत असतात. एक पट्टी लावण्याची सुद्धा दोन पद्धत असत्या आणि इथं वरती सुद्धा शिलाई मारायच्या दोन पद्धती असतात. पण तुम्हाला एकदम साधी आणि सोपी पद्धत दाखवत आहे मी या व्हिडिओमध्ये. आता या ठिकाणी बघा आपल्याला शोल्डरपाशी जे एक्स्ट्राचं कापड असेल तिकडं त्या साईडला निघलेलं ते आपण कट करून घ्यायचं आहे. फक्त गळ्याकडे आपल्याला एकदम तंतोतंत कापड ठेवून शिलाई मारायची आहे. गळ्याकडे कुठल्याही प्रकारची कटिंग वगैरे करायची नाही, फक्त शोल्डर करायचे आहे. आता या ठिकाणी बाई आहेत बघा, बाईला पण आपण एक एक शिलाई मारून 1 इंच बाजू फोल्ड करून इथं आपण हात शिलाई येणार आहेत. इथे सुद्धा आपण 5 नंबरची शिलाई करून घेणार आहोत दोन्ही पण बाईला. आता ही बाई जी कटिंग करताना आपण थोडीशी एक्स्ट्रा कट केली असती, कारण आपण ज्यावेळेस मी बाई जोडते ना त्यावेळेस पुन्हा याचं बाई कटिंग करत असते, म्हणजे व्यवस्थित परफेक्ट येतं बघा. आता ही बाई बघा याच्यावरती एकावरती एक अशी व्यवस्थित सरळ ठेवायची आहेत. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अशी फोल्ड करायची. चारी पण भाग बघा व्यवस्थित ठेवायचे आपल्याला. नंतर आपल्याला आपली बाई लांबी जेवढी असेल त्याच्या अर्धा इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचा आहे. इथं टाकायचं आहे दंड घेर आणि पुढं आपलं बघा काखेमध्ये आपण जेवढा आपल्याला कपडा पाहिजे असेल तेवढा ठेवायचा, बाकीचा एक्स्ट्राचा कपडा कट करून टाकायचा आहे. यानंतर इथं बघा फिटिंगचं माप घेतलेलं आहेत ना, तिथून आपण पुढचा शेप आपल्याला देऊन घ्यायचा आहे या पद्धतीने आणि खुणा करून घ्यायचा. आपला पुढचा भाग कुठला आहे ते आपल्याला लगेच समजणार बाई जॉईंट करताना. चला तर बाई कशी जॉईंट करते ते पण तुम्हाला दाखवते. या ठिकाणी बघ इथं आपलं एक्स्ट्राचं होतं ना ते आपण कट करून घेतलेलं आहेत. इथं व्यवस्थित आपले बघा व्यवस्थित आहे की नाही ते पण बघून घ्यायचं. जास्त असेल तर कट करून टाकायचं, त्याला काहीही होत नाही. शोल्डरचा भाग बघा पाठीमागं करून घेतलेली आहे शिलाई मी. आता या पद्धतीने आपल्याला पूर्ण जी बाई आपण कटिंग केली आहे ती राऊंडमध्ये मोजून घ्यायची आहे. एक्स्ट्रा वगैरे आहे असेल तर बघा या पद्धतीने व्यवस्थित पकडायची आणि थोडंसं कट करून घ्यायचं आहे. जेवढं आपलं एक्स्ट्रा आहेत ना त्याच्या अर्ध. बाई पण जास्त खेचून वगैरे लावायची नाही. आता मुंड्यामध्ये बघा ब्लाऊज आपला एकदम टाईट सारखा होतो. या ठिकाणी तुम्ही बघू शकता परफेक्ट आपली बाई जॉईंट झालेली आहे. तुम्ही बाई कटिंग करा कशी पण करा, पण ज्यावेळेस आपण शिवतो ना त्यावेळेस बाई मोजूनच लावायची, म्हणजे परफेक्ट बाई बसते आपली. परत कोणाची बाई कमी झाली, मोठी झाली, जास्त झाली असं होत नाही.
आता यासुद्धा इथं बघा आपण एक्स्ट्राचं होतं कापड आपलं, ते आपण कटिंग करताना थोडंसं एक्स्ट्रा एक्स्ट्रा मी कट केलेलं होतं. हे सुद्धा सेम त्याच पद्धतीने आपल्याला बाई कटिंग करून घ्यायचे आहेत. जो खोल भाग आहे तो आपल्या पुढच्या साईडने जॉईन करायचा. बघा जिथं आपण खुणा केला त्या पुढच्या साईडने म्हणजे कटोरच्या साईडने तो भाग जॉईन करून घ्यायचा आहे. या पद्धतीने दाखवल्याप्रमाणे डबल शिलाई मारून घ्यायची आहेत, म्हणजे आपली पक्की शिलाई तयार होते. काही अडचण असेल तर नक्की कमेंट करून विचारा. या पद्धतीने बघा फिटिंगला आपण व्यवस्थित सरळ ठेवायचं आणि एक शिलाई मारून घ्यायची आहे दोन्ही पण साईडला. आता आजच्या साईडने बघा एक दाब टीप देऊन घ्यायची आहे व्यवस्थित आपल्याला कडेला दोन्ही पण साईडला. आता या ठिकाणी बघा आपलं कमर मोजून घ्यायचं आहे ब्लाऊजने किंवा कशाने, जेवढं उरतं ना त्याचे आपल्याला 4 भाग करायचे आहेत. जेवढं आपलं बघा ब्लाऊजचं जे माप आहेत ना कमर तेवढं पूर्ण मोजून घ्यायचं आहे आणि जेवढं उरेल त्याचे आपल्याला 4 भाग करायचे आहेत. या पद्धतीने बघा निशाण लावून घ्यायचं आहे. इथं वरती आपलं दंड घ्यायचं अर्ध घ्यायचं आहे, जर 12 असेल तर आपण इथं 6 घ्यायचं आहे. बघा इथं असं ब्लाऊजवरून सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आता इथं छातीचा आपण चौथा भाग घ्यायचा आहे. जेवढी आपली छाती असेल ना 34, इथं 34 आहे, तर इथं बघा मी 8.5 इंच घेतलेला आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता व्यवस्थित सरळ अशी रेषा येते आपली शिलाई येते. दुसऱ्या साईडला सुद्धा आपण सेम याच पद्धतीने माप टाकायचं आहे. इथं फक्त ही पट्टी पकडून आणि तिथं दुसऱ्या साईडला ती पट्टी सोडून आपल्याला माप टाकायचं असतं छातीचं. बघा या पद्धतीने आपल्याला फिटिंग करायची आहे. खूप सोपी पद्धत आहे फिटिंग करण्याची सुद्धा. आता जे आतमध्ये शिलाई मार्जिन आहे तिथं आपण शिलाई मारून घेऊ दोन्ही पण साईडला.
या पद्धतीने बघा आपण दोन्ही पण साईडला शिलाई मारून घेतलेली आहे शिलाई मार्जिनमध्ये. आता या ठिकाणी आपली राहिली आहेत गळापट्टी. असं काय नाही का म्हणजे फिटिंग केल्यानंतर आपण गळापट्टी करू शकत नाही, जसं आपल्याला शिवायला आवडेल त्या पद्धतीने आपण शिवून घ्यायचं आहे. या ठिकाणी कापड आहेत बघा, आपल्याला सरळ क्रॉस न करता बघा अशा तिरकस पट्ट्या आपण या ठिकाणी कट करून घ्यायच्या आहेत. म्हणजे याच्याने आपली पायपिंग वगैरे आहेत ते उलटी वगैरे पडत नाही, एकदम व्यवस्थित बसते फिनिशिंगमध्ये. तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी आवडतो व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर. तर या पद्धतीने आपण पट्ट्या बघा तिरकस कट करून घेतल्या आणि जॉईंट करून घ्यायच्या आहेत आपल्याला. म्हणजे आपली किती पण लहान पट्ट्या असू द्या बघा, फक्त क्रॉसमध्ये कट करायच्या आणि जॉईंट करायच्या, जॉईंटने काहीच होत नाही त्याला. आता या पद्धतीने बघा आपण जॉईंट करून घ्यायचे आहेत व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. बघा व्यवस्थित असे. इथं तिरकस जरी जॉईंट केलं तरी चालतं, सरळ जॉईंट केलं तरी चालतं. बघा सुरुवातीला पुढचं एक टोक फोल्ड करायचं, ब्लाऊज सुईचा करून घ्यायचा. थोडं थोडं शिलाई मार्जिन पकडून आपल्याला पूर्ण ब्लाऊजचा जो गळा आहे त्याला ही पट्टी जॉईंट करून घ्यायची आहे. आपल्याला थोडीशी पट्टी खेचत चालायची वरची, खालचा ब्लाऊज अजिबात खेचायचा नाही, फक्त वरची पट्टी आहे थोडीशी हलकीशी खेचायची. याच्याने आपल्या गळ्याची पायपिंग वगैरे लूज पडत नाही आणि गळा वगैरे उतरत नाही. या लहान लहान टिप्स थोड्याशा लक्षात ठेवायच्या आपण ब्लाऊज शिवताना. आपलं बरंच काही ब्लाऊज कटिंगवर नाही तर मग शिवण्यावर सुद्धा अवलंबून असतं. बघ या पद्धतीने एक्स्ट्राचं टोक आपण कट करून इथं सुद्धा फोल्ड केलं. आता इथं बघा जेवढा कापड आहे आपला तेवढा फोल्ड करायचा आणि कडेने आपल्याला एक शिलाई मारून घ्यायची आहे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. आमच्या थोडासा बॅकग्राऊंड आवाज जास्त येतो जवळ रोड असल्यामुळं. तुम्हाला याची कटिंगसुद्धा मी दाखवली आहे, ती पण तुम्ही नक्की बघा. एंड स्क्रीनला किंवा आय बटनमध्ये या व्हिडिओची लिंक तुम्ही बघा कटिंग कसे करते ते पण. आणि बरेच सारे व्हिडिओ मी पेपर कटिंगचे पण दाखवले आहेत, तेच पेपर कटिंग ठेवून मी ब्लाऊज कटिंग केले आहेत. तुम्हाला जर पेपर कटिंग जर पाहिजे असेल तर कमेंट नक्की सांगा.
मी पेपर कटिंगसुद्धा हे करणार आहेत, देणार आहेत ज्यांना पाहिजे त्यांना. गळा खूप सारा डीप आहे, ते मोठा आहे. तुम्हाला वाटेल एवढी छोटीशी पट्टी कसं काय आहे, फक्त 2.5 इंचाची पट्टी आहे त्या ब्लाऊजला, पाठीमागची जी आहे ती. कारण प्रत्येकाची चॉईस असते, ज्याला जेवढं गळे पाहिजे तेवढे आपल्याला शिवून द्यायला लागतं. नंतर याला नॉट वगैरे पण लावून घेणार आहेत मी. आणि शिलाई मारताना जे बघा आपला जो खाचा असतो ना जॉईंटचा, त्या खाच्यामध्ये आपली जर शिलाई जर गेली ना तर पायपिंग वगैरे उलटी पडत नाही, व्यवस्थित बसलं तर एकदम फिनिशिंगमध्ये तुम्हाला दिसेलच बघा पायपिंग झाल्यानंतरच. या ठिकाणी आपलं ते पायपिंगचं जॉईंट होता ना, तर जास्त जाड झाला, त्याच्यामुळे थोडंसं तिथं या ठिकाणी तुम्ही आपली ब्लाऊजची फिनिशिंग बघू शकता किती सुंदर आले आहेत. आता इथं नॉट वगैरे मी लावून घेणार आहेत. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पद्धत पण कशी वाटली ब्लाऊज शिवण्याची ते पण सांगा. इथं तुम्हाला जवळून दाखवते पायपिंग वगैरे. दुसरासुद्धा ब्लाऊज आपण याच पद्धतीने तयार करून घेतला आहे, त्यालासुद्धा बघा नॉट वगैरे लावला आहे. धन्यवाद.